स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वृद्ध, निराधार, दिव्यांग पेन्शन लाभार्थ्यांना बंद केलेली पेन्शन सुरू करावी या मागणीसाठी आज वृद्ध, निराधार, दिव्यांग पेन्शनधारक संघटनेच्या वतीनं अप्पर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी पेन्शन लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहर आणि परिसरात 35 ते 40 हजार पेन्शनधारक आहेत. त्यातील अनेकांचं बँक खातं आधारला लिंक करण्याचं काम चालू होतं. त्यामधून हजारोंचं बँक खातं आधारला लिंक झालं आणि त्यांना पेन्शन चालू झाली. काहींना पूर्ण रक्कम आली, काहींना एकच महिन्याची पेन्शन आली. तसंच अनेकांनी आधार लिंक करून सुद्धा पेन्शन आलेली नाही, तर काही लोकांकडं मोबाईल नाही म्हणून पेन्शन आलेली नाही. पेन्शन मिळण्यासाठी आणि बंद पडलेली चालू करण्यासाठी अप्पर तहसील कार्यालयाकडं पेन्शनधारक रोज चकरा मारतायत. मात्र अप्पर तहसील कार्यालयातून त्यांना योग्य सल्ला देऊन मार्ग काढला जात नाही. तसंच अनेक पेन्शनरांची बँक खाती इतर बँकेत आहेत म्हणून त्यांची खाती त्या बँकेत ट्रान्सफर केली आहेत. मात्र त्यातील अनेकांची खाती बंद आहेत, खाती ॲक्टिव्ह नाहीत. ताबडतोब ज्यांना गेली 4 महिने पेन्शन मिळाले नाही त्यांचं चालू खात्यावर पेन्शन पाठवण्याबाबत कार्यवाही करावी. पेन्शन चालू करण्याकामी आपल्या कार्यालयावर आलेल्या पेन्शनधारकांना काय करावं याबाबत तसं लेखी द्यावं किंवा कळवावं. ज्या पेन्शनरांचं बँक खातं ज्या बँकेत ॲक्टिव्ह आहे त्याच बँक खात्यावर पेन्शनची रक्कम पाठवावी. दुसऱ्या बँकेत खातं काढण्याचा खर्चिक सल्ला देऊ नये. या मागणीचं निवेदन अप्पर तहसीलदारांना देण्यात आलं. या मागण्या येत्या 8 दिवसात पूर्ण करून पेन्शनधारकांना रक्कम देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा 30 जूनपासून धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी भरमा कांबळे, सदा मलाबादे, उषा माळी, धनाजी जाधव, दादू कांबळे, वनिता पाटील यांच्यासह पेन्शन लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आम्ही इचलकरंजी वृद्ध निराधार पेन्शनधारक संघटनेच्या वतीनं माननीय तहसीलदार, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने साहेब यांच्यासमोर शिष्टमंडळ घेऊन आलो आहोत. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही त्यांना भेटलो होतो. आज त्यांनी या 12 वाजता टायमिंग दिलं होतं, मात्र आम्ही इथं आलो आहे, किमान 100भर पेन्शनधारक आहोत. हे इथं का आलेत? तर गेली 4 महिने या पेन्शनधारकांना पेन्शन मिळालेलं नाही. बऱ्याच लोकांनी आधार लिंक करूनसुद्धा त्यांना पेन्शन आलेलं नाही. काही लोकांनी आधार लिंक केलेलं आहे, त्यांना फक्त 4 महिन्यापैकी एका महिन्याची पेन्शन आलेली आहे. काही जणांची KDC बँकेमधनं खाती ट्रान्सफर केली इतर बँकामध्ये, पण त्या बँकामधली खाती त्या पेन्शनरांची ॲक्टिव्ह नाहीत. म्हणून आमचं म्हणणं आहे की आमचं ज्या बँकेमध्ये खातं ॲक्टिव्ह आहे त्या बँकेत आमचं पेन्शन पाठवावी. 8 दिवसामध्ये जर समजा आम्हाला ही पेन्शन मिळाली नाही तर उद्याच्या 30 तारखेला या कार्यालयासमोर आम्ही दिवसभर धरणे आंदोलन करू. त्यामुळं या सरकारला आमची विनंती आहे, अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, ह्या गरीब लोकांना व पेन्शन लोकांना गेली 4 महिने झाले पेन्शन मिळाली नाही, त्यांचं जगणं अवघड झालेलं आहे, त्यांचं जगणं सुसह्य करावं अशीच आमची या संघटनेची मागणी आहे. ते काम ताबडतोबीनं या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे.